आठ नंबरची कुस्ती एक लाख रुपये नामाची कुस्ती कैलासवासी सुभाष सदाशिव हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री संजय सदाशिव हरपळे माजी उपसरपंच फुरसुंगी यांच्या वतीने कुस्ती लावली जाते आहे. पैलवान तुषार डुबे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल व कात्रज विरुद्ध पैलवान सुबोध पाटील शिवरामदादा तालीम पुणे हे कुस्ती लवकर लावण्यात येणार आहे. पैलवानांनी ताबडतोब तयारी करून आखाड्यात यायचं आहे. कुस्ती नंबर नऊ एक लाख रुपये नामाची कुस्ती स्वर्गीय विजयभाऊ रामचंद्र हरपळे माजी प्रभारी सरपंच फुरसुंगी यांच्या स्मरणार्थ माननीय कुमार संग्राम विजयभाऊ हरपळे उद्योजक यांच्या वतीने कुस्ती लावण्यात आलेली आहे.
नाही नाही, हॅलो, तीस नंबरचे पैलवान आहे, तीस नंबर
पैलवान सुदर्शन खोलकर शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध पैलवान शिंदे प्रशांत शिंदे भोसले शाळा. तीस नंबरची कुस्ती लावण्यासाठी माननीय श्री विष्णू शेठ दगडू खुटवड उद्योजक यांच्या वतीने कुस्ती लावण्यात येते आहे.
ती
पैलवान प्रतिमाश मारणे मामासाहेब मोळ कुस्ती संकुल कात्रज पुणे विरुद्ध पैलवान भैया डांगे गोकुळ वसा तालीम पुणे. प्रदीप शेठ खुटवड यांना विनंती आहे की मान्यवरांची नावं त्यांनी माईकशी संपर्क साधायचा.
हा
तीस नंबरची कुस्ती लावण्यासाठी माननीय प्रदीप शेठ खुटवड यांना विनंती आहे की लवकरात लवकर मान्यवरांची नावं द्यायच्यात. हे कुस्ती लावण्यासाठी हवेली पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय नामदेवदादा खुटवड, फुरसुंगी विविध कार्य सोसायटीचे चेअरमन माजी चेअरमन सुहासाबा खुटवड, उद्योजक प्रदीप शेठ खुटवड, वैभव शेठ खुटवड व पैलवान अजिंक्य डमाळ या सर्व मान्यवरांना विनंती आहे की कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचं आहे. सागर शिंदे आखाड्यात आलेला आहे का? पैलवान सागर शिंदे.
अनिकेत मांगडे आणि आकाश रानवडे ही सात नंबरची कुस्ती आता लगेच लागणार आहे. पैलवान तयारी करून आखाड्यावरती या. आकाश रानवडे देवळाची तालीम आणि अनिकेत मांगडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल.
पैलवान रमेश शिंदे मांजरी विरुद्ध पैलवान अण्णा एमगर बेनापूर सांगली सत्तावीस नंबरची कुस्ती. पैलवान ताबडतोब आखाड्यात यायचंय.
रमेश शिंदे
पैलवान निखिल कदम शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध पैलवान नामदेव कोकाटे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल कात्रज पुणे. पैलवान अमित गायकवाड गोकुळवासा तालीम पुणे विरुद्ध पैलवान युवराज कोकडे कुंजीर तालीम पुणे. पैलवान श्रेयस कारले नांदेड विरुद्ध पैलवान संग्राम बाबर मामासाहेब मोळ कुस्ती संकुल कात्रज पुणे. ज्या ज्या पैलवानांना पुकार दिलेला आहे
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये Natha Pawar हातवरती कर.
त्या सर्व पैलवानांनी ताबडतोब आखाड्यात यायचं आहे.
बेनापूरचा पोरग विजय झाला. राजेंद्र शिंदे वस्तादचा पट्टा. संपलेल्या कुस्तीमध्ये बेनापूरचा पैलवान विजय झालेला आहे.